जुन्नर येथे जिल्हा सत्र न्यायालयाचे उद्घाटन. जुन्नर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर आदी न्यायालयांचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार व मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती श्रीमती रेवती मोहिते डेरे यांच्या शुभहस्ते आदी मान्यवरांच्या उपस्थितीत आज दिवाणी व फौजदारी न्यायालय प्रांगण जुन्नर येथे पार पडले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर आणि अजित पवार यांची जुन्नर येथे भेट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे बीडमधील आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील तातडीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पुण्यात येऊन भेट घेतल्याने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. मात्र या भेटीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि संदीप क्षीरसागर यांनी या भेटीचा तपशील माध्यमापुढे सांगितला आहे. या भेटीबाबत विचारणा असता अजित पवार संतापून म्हणाले, तुम्ही वेडे आहात, मी राज्याचा उपमुख्यमंत्री आहे आणि बीडचा पालकमंत्री देखील आहे. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे जरी विरोधी पक्षातील आमदार असले तरी ते मला भेटू शकतात. त्यांच्या शहरामध्ये गेले 21 दिवस पिण्यासाठी पाणी नाही, त्या संदर्भात काहीतरी तोडगा काढा अशी विनंती करण्यासाठी ते आले होते. संजय राऊत यांचे ओपन चॅलेंज, म्हणाले, आमच्या पक्षात अमित शहा देखील येतील. येत्या काही दिवसांत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्यामुळे आगामी राजकारण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने ऑपरेशन टायगर सुरू केले आहे. या अंतर्गत ठाकरे गटाचे अनेक पदाधिकारी नेत्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. या सगळ्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली. अमित शहासुद्धा आमच्या पक्षात प्रवेश करतील. संजय राऊत शिंदे गटाचं कसलं ऑपरेशन टायगर? आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन टायगर, उद्या सत्ता नसेल तर त्यांचं अख्खं दुकान खाली होईल, असं त्यांनी टीका केली. लातूर बार्शी महामार्गावर आज दुपारच्या सुमारास भीषण अपघात. लातूर बार्शी महामार्गावर आज दुपारच्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. या अपघातात महामार्गाने भरधाव वेगाने जाणारी स्कॉर्पिओ कार थेट हॉटेलमध्ये घुसली आहे. या अपघातात हॉटेलमध्ये बसलेले 5 ते 6 जण गंभीर जखमी झाले आहेत, तर यात एका जणाचा जागेवरच मृत्यू झाला आहे. हा अपघात पाहणाऱ्यांच्या अंगाचा थरकाप उडवणारा होता.